आता आपण पुन्हा आपल्या वयाच्या चाळीशीकडे येतो. मुलं सातव्या आठवीत गेलेली आहेत आणि आता त्यांच्या समस्या सुरू होतात. त्यांना कसं सांभाळावं? अति ट्युशनमुळे त्यांच्यात मेंटल डिप्रेशन येतं, मेंटल ताण येतं आणि ते आता सेक्स ग्रोईंग एजकडे वाढल्यामुळे त्यांच्या नवनवीन समस्या सुरू होतात. तर आईवडील जेव्हा मुलांना इथं आश्रमात घेऊन येतील तर त्यांना कच्चं खाणं, ध्यान, समजा आपण वर्षाला त्यांना काही पॉकेटमनी देत असेल तर दहा पर्सेंट काढणं हे इथं शिकवतात आणि गुणवान अपत्य आपले वाटचाल चालू लागतात. हे मी नाही तर परवाच वनपोरिया अम कुटुंबीय अहमदाबाद यांनी सांगितलं की आमच्यापेक्षा आमच्या घरातली नातवंड जी आहेत तीच एनिमा, कच्चं खाणं, ध्यान, ज्यूस याच्याबद्दल अलर्ट अलर्ट असतात आणि आम्हालासुद्धा प्रमोट करतात.